Khandbhor sir, आपल्याला विनंती आहे की उपस्थित विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करायचंय.
अनेकांनी रक्त सांडवलंय, आपल्या संसाराची होळी केली आणि हे केलं असताना थोडंसं ऊन लागतंय म्हणून आपण सगळेजण गडबड करताय. आपण विचार केला पाहिजे की या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्यांना किती त्याग करावा लागला असेल. मी काही घोषणा देतो, माझ्या मागे म्हणायचे आहेत. बोला भारत माता की. आवाज नाही आलेला, नाश्ता करून आले नाहीत असं वाटतंय. आपल्या देशाकडं वाकड्या नजरेनं पाहणाऱ्या प्रत्येक शत्रूच्या कांठाळ्या बसाव्यात इतका आवाज आपल्या कंठातनं निघाला पाहिजे. बोला भारत माता की वंदे. धन्यवाद. आज आपल्या शहीद राजगुरू शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये वंदेमातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्या संदर्भात सामूहिक वंदेमातरम गायमा गायनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, या विद्यालयाचे आणि इतरही शाळांचे उपस्थित असलेले गुरुवर्य, तसेच सर्व विद्यार्थी मित्रांनो, वंदेमातरम वंदेमातरम ऐकलं की आपल्या शरीरावर रोमांच उठताय, कारण की वंदेमातरम म्हणजे या मातृभूमीला नमन करणं असा त्याचा अर्थ होतो. आणि स्वातंत्र्याच्या कालखंडामध्ये वंदेमातरम या गीतानं सर्व स्वातंत्र्यासाठी हुतात्मा झालेल्या प्रत्येक स्वातंत्र्यवीराच्या हृदयामध्ये एक नवचैतन्य निर्माण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर वंदेमातरम या गीतानं केलंय. एक छोटंसं उदाहरण सांगतो. एका आश्रमामध्ये यज्ञ सुरू होता. यज्ञामध्ये आहुती दिली जात होती, मंत्र उच्चार चालू होते, सर्व शिष्यगण यज्ञाच्या अवतीभोवती बसले होते. तेवढ्यात काय होतं, आवाजाचा अलकल्लोळ माजला, तो प्रचंड टाळदोळ उडते आणि गुरुजी यज्ञावर पहा काय झालंय ते. एक शिष्य धावत धावत जातो, पाहतो तर काय, सिंहाचा कळप आश्रमाच्या दिशेने येतोय.
तो शिष्य धावत धावत येतो, गुरुजींना सांगतो, गुरुजी सिंहाचा कळप आश्रमाच्या दिशेने येतोय. गुरुजी विचारतात, त्या सिंहाच्या कळपाचं नेतृत्व कोण करताय? त्यावेळेस तो विद्यार्थी सांगतो, एक भला मोठा मेंढा त्या सिंहाच्या कळपाचं नेतृत्व करतोय. गुरुजी म्हणतात, ठीक आहे, यज्ञ सुरू राहू द्या, काही हरकत नाही. शिष्यांना कळत नाही सिंहाचा कळप येतोय तरी गुरुजी असं का सांगतात. तो दिवस उलटून जातो, दुसऱ्या दिवशी असंच होतं. यज्ञामध्ये आहुती दिली जाते, मंत्र उच्चार चालू होतात, पुन्हा आवाजाचा हलकल्लोळ बांधला जातो आणि एक शिष्य पुन्हा उठतो आणि पाहतो तो काय, मेंढ्यांचा कळप आश्रमाच्या दिशेने येतोय. शांत पावलं टाकत आश्रमात येतो, गुरुजींना सांगतो, गुरुजी मेंढ्यांचा कळप आश्रमाच्या दिशेने येतोय. त्यावेळेस गुरुजी विचारतात, अरे त्या मेंढ्यांच्या कळपाचं नेतृत्व कोण करताय? त्यावेळेस तो राहून सांगतो, गुरुजी त्या मेंढ्यांच्या कळपाचं नेतृत्व एक भला मोठा सिंह करतोय. हे ऐकता क्षणी गुरुजी आज्ञा देतात, हातामध्ये काट्या घ्या, कुंपणाचं फाटक लावा, आश्रमाच्या रक्षणासाठी सिद्ध व्हा. शिष्यांना कळत नाही, काल तर सिंहाचा कळप आलता, आज मेंढ्यांचा कळप येतोय, तरी गुरुजी असं का सांगतायत? त्यावेळेस एक शिष्य न राहून विचारतो, गुरुजी असं का? त्यावेळेस गुरुजी समर्पक उत्तर देतायत आणि सांगतायत, काल जो सिंहाचा कळप आलता त्या सिंहाच्या कळपाचं नेतृत्व एका मेंढा करत होता, त्यामुळे त्या सिंहांची विचारधारा मेंढ्याप्रमाणे झाली होती. परंतु आज जो सिंहाचा मेंढ्यांचा कळप येतोय त्या कळपाचं नेतृत्व सिंह करतोय, त्या मेंढ्यांची विचारधारा सिंहाप्रमाणे झाली आणि त्यापासून आपल्याला धोका आहे. सांगण्याचं तात्पर्य इतकंच की स्वातंत्र्याच्या कालखंडामध्ये आम्ही आमचा आत्मविश्वास हरवून बसलो होतो आणि वंदेमातरम या गीतामुळं आमच्यामध्ये नवचैतन्य निर्माण झालं आणि या स्वातंत्र्याच्या यज्ञामध्ये अनेकांनी आहुती दिली आणि आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. इतकं महत्व या वंदेमातरम गीताचं आहे. त्यापूर्वी आम्हाला आमच्या भारताचा इतिहास माहिती असेल तर आम्हाला वंदेमातरम गीत कळेल. जर आम्ही आमच्या भारताच्या इतिहासामध्ये डोकावून पाहिलं तर या देशामध्ये रामायण घडलं, या देशामध्ये महाभारत घडलं. या वंदेमातरम गीताचा मूळ गाभा जर कुठं पाहायला मिळत असेल तर आपल्याला रामायणामध्ये पाहायला मिळतो. ज्यावेळेस प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध केला, रावणाचा वध केल्यानंतर न लंकेतल्या काही लोकांनी प्रभू श्री रामचंद्रांना आग्रह केला की तुम्ही लंकेत या, लंकेत राहा. त्यावेळेस प्रभू श्री रामचंद्र म्हणतात, जननी जन्मभूमीच स्वर्गातपि महान, माझी मातृभूमी ही माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. आणि बंकीमचंद्र चटर्जींनी हेच वाक्य घेऊन वंदेमातरम या गीताची निर्मिती केली, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे.
आमच्या देशामध्ये रामायण झालं, महाभारत झालं, त्यानंतर ना आमच्या देशानं चंद्रगुप्त मौर्यांचा काळ पाहिला, आमच्या देशावर शकांचं आक्रमण झालं, हुणांचं आक्रमण झालं आणि या हुणांच्या आक्रमणाला घाबरून चीनच्या राजानं चीनची भिंत बांधली, परंतु आमच्या इथल्या राजांनी त्याला पराभूत केलं. त्यानंतर ना आमच्या देशामध्ये अरबांचं सहाशे एकवीस ला आक्रमण झालं आणि तेव्हापासून आमच्या देशाला अधोगती लागली. पुढच्या काळामध्ये आठव्या शतकामध्ये बाप्पा रावळ या आमच्या राजानं अरबांना अरबस्थानात इतकं पिटाळून लावलं की पुढची दोनशे वर्ष अरबांचं आमच्या देशाकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत झाली नाही. पुढच्या काळामध्ये पृथ्वीराज चव्हाणांचा पराक्रम आम्हाला माहिती आहे, महाराणा प्रतापांचा पराक्रम आम्हाला माहिती आहे, आम्हाला आमच्या राजांचा पराक्रम आम्हाला माहिती आहे आणि त्यानंतर छत्रपती शिवरायांचा काळही आम्हाला माहिती आहे, संभाजी महाराजांचा काळही आम्हाला माहिती आहे. त्यानंतर ना अठराशे सत्तावन्नचा झालेला उठाव आणि तो उठाव अपयशी का झाला हेही पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात येतं. आणि त्यानंतर ना अठराशे पंच्याहत्तर साली बंकीमचंद्र चटर्जी यांनी आपल्या आनंदमठ या कादंबरीमध्ये वंदेमातरम हे गीत लिहिलं गेलं आणि पुढच्या काळात वंदेमातरम हे गीत राष्ट्रभक्तांच्या प्रत्येकाच्या मुखामध्ये हे वंदेमातरम गीत गायलं गेलं. या वंदेमातरम गीतामध्ये आपण पाहतो की पहिल्या कडव्यामध्ये मातृभूमीचं वर्णन केलेलं आहे, दुसऱ्या कडव्यामध्ये मातृभूमीचा पराक्रमाचं वर्णन केलेलं आहे. अशा प्रत्येक कडव्यामध्ये या मातृभूमीबद्दल सांगितलं गेलेलं आहे. आता वंदेमातरम आपण गीत ऐकतो, पण वंदेमातरम गीत जगलं कोण हे आपण पाहिलं पाहिजे. आपण स्वातंत्र्याच्या कालखंडापूर्वी छत्रपती शिवरायांचा कालखंड आपण पाहतो. छत्रपतींच्या जीवनामध्ये अशी अनेक उदाहरणं आपण पाहतो की या मातृभूमीला वंदन करण्यासाठी अनेक जन या ठिकाणी धारा तीर्थ पडले, फक्त माझी मातृभूमी डोळ्यासमोर ठेवून लढले आणि अनेकांनी आपल्या संसाराची राख रांगोळी केली. अशी काही उदाहरणं तुमच्या समोर ठेवतो. अहो, रायगडाचं बांधकाम काढलं, रायगडाचं बांधकाम हिरोजी इंदुलकर या कारागिराकडे दिलं गेलं आणि राजे मोहिमेवर निघून गेलेत. राजे मोहिमेवर गेल्यानंतर ना पैसा संपला, काय करायचं? हिरोजी इंदलकर या बहादरांना काय करावं? स्वतःचा राहता वाडा आणि शेत जमीन घाण ठेवली, आलेल्या पैशातनं रायगडाचं बांधकाम पूर्ण करून घेतलं. राजे ज्यावेळेस मोहिमेवर आले, राजांना हा पराक्रम कळाला, त्यावेळेस राजांनी हिरोजीला बोलावलं आणि बोल हिरोजी, तुला काय मागायचं? त्यावेळेस आमच्या हिरोजीनी काय मागावं? हिरोजीने मागितलं, राजा जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवर माझं नाव कोरण्याची अनुमती द्यावी राजा. अरे हे काय मागतोय, दुसरं काहीतरी माग, सोनं नाणं माग. नाही राजा, ज्या ज्या वेळेस तुम्ही जगदीश्वराच्या मंदिरात याल त्या त्यावेळेस तुमच्या पायाची पायधूळ माझ्या मस्तकी लागल आणि माझं जीवन सार्थक झालं असं मी समजल. गेलात कधी रायगडावर, जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवर लिहून ठेवलंय, सेवेशी ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. हे या आमच्या मावळ्यांचं देशाप्रती जगणं होतं. ज्यावेळेस आमचा तानाजी जातो राजांकडे, राजांना म्हणतो रायबाचं लग्न काढलंय, लग्नाला यावं म्हणतो. त्यावेळेस राजा म्हणतात कोंढाणा घ्यावा म्हणतोय. नाही राजा, आम्ही कोंढाण्याच्या स्वारीवर जाणार, मग आमचा उपयोग तो काय? तो ताना कोंढाण्याच्या स्वारीवर जातो, रायबाच्या लग्नाला पुन्हा येतच नाही. हे राष्ट्रभक्तीचं उदाहरण आहे. ज्यावेळेस आमचा प्रतापराव गुजर बहलोल खानाला पकडतो आणि सोडून देतो, राजे पत्राद्वारे विचारतात, तर बहलोल तो सापाजी जात, त्याला कसं काय सोडलं? पत्राद्वारे विचारल्यानंतर चूक लक्षात आल्यानंतर सात मावळ्यांनी ज्यावेळेस प्रतापराव गुजर त्या बहलोल खानाच्या छावणीवर तुटून पडतात, वेडात मराठे वीर दौडले सात, हे गाणं ज्यावेळेस आम्ही ऐकतो त्यावेळेस आम्हाला कळतं की वंदे मातरमचा अर्थ काय. या मातीसाठी लढणारी अनेक माणसं जी वंदेमातरम जगलेली आहेत. आम्ही सावरकरांकडे ज्यावेळेस पाहतो, सावरकर तुरुंगात असताना त्यांची पत्नी त्यांना भेटायला जाते आणि सावरकर म्हणतात, माई चार काटक्या जमवून घरटं बांधायचं आणि त्या पिल्लांसह जगायचं, याला का संसार म्हणतात? असा संसार तर कावळे चिमण्या हे करतात, आम्हाला संसार करायचा आहे तो आमच्या देशाचा. असे उद्गार काढणारे स्वातंत्र्यवीर हे खरे वंदेमातरम जगलेले आहेत. ज्यावेळेस आमच्या सुभाष बाबूंना विचारलं जातं त्यावेळेस ते म्हणतात, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, असे उद्गार त्यांनी काढलेले आहेत. आणि वयाच्या तेविसाव्या वर्षी हसत हसत फासावर जाणाऱ्या भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना विचारलं तर कळेल की वंदे मातरमचा अर्थ काय. ही सगळी मंडळी खऱ्या अर्थानं वंदेमातरम जगली म्हणून आज आपण सुखाचे चार घास खाऊ शकतो. तर या महान भाऊ या क्रांतिकारकांमुळे त्यांचा आदर्श नेहमी आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. परंतु आज आम्ही तसं जगत नाही. जर आम्ही विचार केला, आमचा तरुण तेजस्वी ओजस्वी आमचा तरुण, तरुणाला युवा असं म्हणतो आणि त्याचा उलट अर्थ काढला तर वायू होतो आणि त्या वायूला जर योग्य गती मिळाली तर त्याचं वादळ निर्माण होतं. परंतु आजचे तरुण खरंच वंदेमातरम जगतात का याचा विचार करणं गरजेचं आहे. आज आमचा तरुण तीन पत्तीच्या या गेमच्या इतक्या आहारी गेला की पैशात बुडाला म्हणून आत्महत्या करू पाहतोय. आज आमचा तरुण मोबाईल गेमिंग मध्ये इतका हरवून गेला की त्याला आमच्या मातृभूमीचं, देशाचं काहीच पडलेलं नाहीये. जर आम्ही आमच्या देशाचा विचार केला, राष्ट्रासाठी जगलेल्या माणसांचा विचार केला, आम्ही हे विसरून गेलो आणि आम्ही फक्त स्वतःसाठी जगायला लागलो.
म्हणून या वंदे मातरम गीताच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना सांगणं आहे, कधीतरी घरी असलेल्या आमच्या राष्ट्रपुरुषांच्या फोटोची धूळ झटका, त्या राष्ट्रपुरुषांचे विचार आमच्या हृदयामध्ये बिंबवा, तर आणि तरच पुढच्या काळामध्ये हे राष्ट्र पुन्हा वैभवाच्या शिखरावर पोचल्याशिवाय राहणार नाहीये. आज देशाची परिस्थिती पाहिली तर देशाच्या काही महाविद्यालयांमध्ये आपण पाहतो, भारत तेरे तुकडे होंगे इंशाअल्लाह इंशाअल्लाहच्या घोषणा देतात. अरे या मातृभूमीमध्ये राहतात आणि काही लोकांना वंदे मातरम म्हणायला सुद्धा लाज वाटते. याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये एका आमदारानं मुख्यमंत्र्यांना पत्र दिलंय की शाळांमध्ये होणारा वंदे मातरमचा कार्यक्रम रद्द करा, वंदे मातरम घेऊ नका. अरे आमच्या मातृभूमीला नमन करणं हे आमचं मातृभूमीबद्दल प्रेम आहे आणि याला रोखण्याचं काम या देशामध्ये कोणीही करू शकत नाही. हा विचार प्रत्येकानं आपल्या हृदयात बिंबवणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं वंदे मातरम जगणं गरजेचं आहे. आपल्या प्रत्येक कृतीतून, आपल्या प्रत्येक वागण्यातनं आपल्या देशाप्रतीच्या भावना आपण सगळ्यांनी व्यक्त केल्या पाहिजे. या बोलण्याच्या माध्यमातून मला संधी दिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून आभार मानतो. तत्पूर्वी काही जयघोष घेतो, पुन्हा माझ्या मागं म्हणायचं आहे. बोला भारत माता की नाही, बोला भारत माता की.